ध्यान, मेडिटेशन ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला गुलामी आणि प्रकृती या सर्वांचा प्रतिकार करण्यास समर्थ करते. ध्यान हे आनंदाप्रत पोचण्याचे द्वार आहे. प्रार्थना, अनुष्ठाने व उपासनेचे इतर सर्व प्रकार हे ध्यानाचे निव्वळ प्राथमिक धडे आहेत. सावकाशपणे व स्टेप बाय स्टेपने आपण आपल्याला वळण लावायचे असते. ध्यान ही शतकानुशतके स्वीकारली जाणारी एक शक्तिशाली प्रथा आहे, जी अधिक सजगता, विश्रांती आणि आत्मजागरूकतेचा मार्ग प्रदान करते. स्वामी विवेकानंद म्हणतात, आध्यात्मिक जीवनाला जर सर्वात जास्त सहाय्य कशाचे होत असेल तर ते ध्यानाचे. ध्यानामध्ये आपण आपल्या सर्व भौतिक उपाधी टाकून देतो आणि आपल्या दिव्य स्वरूपाचा अनुभव घेतो. मी देह नाही, मी आत्मा आहे. अखिल विश्व, त्यातील सर्व संबंध, त्यातील सर्व चांगल्या वाईट गोष्टी ह्या म्हणजे जणू काही पडद्यावरील चित्रमालिका आणि मी त्यांचा केवळ साक्षी आहे. ही भावना म्हणजे आध्यात्मिक जीवनाच्या यशाची गुरुकिल्ली होय. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. बिगिनर्स बिगिनर्ससाठी विविध तंत्रे आणि दृष्टिकोन उपलब्ध असल्यामुळे ध्यानाचे जग जबरदस्त वाटू शकते. मूलभूत तत्वे आणि पद्धती समजून घेतल्याने ध्यानाचा प्रवास अधिक सुलभ आणि आनंददायक होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण बिगिनर्ससाठी तयार केलेले आवश्यक मेडिटेशन टेक्निक्स पाहू. हे टेक्निक्स ध्यानधारणा समजून घेण्यास मदत करेल. त्याचा उद्देश सराव करण्यासाठी सर्वोत्तम वेळ आणि ठिकाणे आणि सुरुवात करण्यासाठी आवश्यक असलेली कृती याबद्दल स्पष्टता प्रदान करेल. तुम्ही तणावमुक्ती, सुधारित लक्ष किंवा स्वतःशी सखोल संबंध शोधत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला आत्मविश्वासाने आणि सहजतेने तुमच्या ध्यानाचा प्रवास सुरू करण्यासाठी ज्ञानाने सुसज्ज करेल. ब्रीदिंगची जाणीव. आपल्या ब्रीदिंगवर लक्ष केंद्रित करणे हे एक मूलभूत ध्यान टेक्निक आहे. यात तुमच्या ब्रीदिंग पॅटर्नचे निरीक्षण करणे, ज्यामुळे तुमचे मन वर्तमानात टिकून राहण्यास मदत होते. मार्गदर्शित ध्यान. हे तंत्र तुम्हाला ध्यानधारणेद्वारे मार्गदर्शन करण्यासाठी ऑडिओ किंवा लाईव्ह मार्गदर्शनाचा वापर करते. तुम्हाला रिलॅक्स होण्यास मदत करण्यासाठी त्यात अनेकदा चित्र स्वरूपात दाखवतात आणि सूचनासुद्धा असतात. बॉडी स्कॅन. या सरावात तुम्ही तुमच्या शरीराचे डोक्यापासून पायापर्यंत मानसिकरित्या स्कॅन करता, कोणताही तणाव लक्षात घेता आणि त्या भागांना जाणीवपूर्वक आराम देता. माइंडफुलनेस मेडिटेशन. यामध्ये जजमेंट न घेता विचार आणि संवेदनाचे निरीक्षण करणे समाविष्ट आहे.
ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मानसिक पॅटर्नची अधिक जाणीव होते. व्हिज्युअलायझेशन हे टेक्निक शांततापूर्ण दृश्य तयार करण्यासाठी, विश्रांती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी मानसिक प्रतिमेचा वापर करते. ध्यानधारणा विविध उद्दिष्टे साध्य करते. तणाव कमी करणे हे विश्रांतीला प्रमोट करते आणि तणावाची पातळी कमी करण्यास मदत करते. लक्ष केंद्रित करणे सुधारणे. नियमित सराव एकाग्रता आणि मानसिक क्लॅरिटी वाढू शकते. भावनिक कल्याण. ध्यानधारणा भावनिक संतुलन आणि लवचिकतेची भावना वाढवते. आत्मजागरूकता हे आत्मपरीक्षण आणि एखाद्याचे विचार आणि भावना समजून घेण्यास प्रोत्साहित करते. सकाळ. अनेकांना असे वाटते की सकाळी ध्यान केल्याने दिवसासाठी सकारात्मक सूर तयार होतो. दुपार किंवा संध्याकाळ जर सकाळी जमणार नसेल तर नंतर ध्यान करणे देखील फायदेशीर ठरू शकते. सातत्य. दररोज एकाच वेळी ध्यान करून नित्यक्रम स्थापित करणे ही सवय बळकट करण्यास मदत करू शकते. आयडियल ध्यान स्थळे. शांत वातावरण. तुम्हाला त्रास होणार नाही अशी शांततापूर्ण आणि आरामदायी जागा निवडा. समर्पित किंवा डेडिकेटेड क्षेत्र. ध्यानधारणेसाठी विशिष्ट स्थान असणे गरजेचे आहे. ते स्थान तुमच्या मनाला आराम देण्यासाठी, लक्ष केंद्रित करण्यासाठी उत्तम आहे हे पाहणे गरजेचे आहे. आरामदायी मांडणी. कोणीही डिस्टर्ब करणार नाही अशी आणि शांत वातावरणासाठी अनुकूल आहे याची खात्री करा. सॉफ्ट लाईट असेल तर उत्तमच. ध्यान सुरू करण्याच्या स्टेप्स. आरामदायी व्हा. बसणे, झोपणे किंवा चालणे असो, आरामदायी स्थिती शोधा. एक टायमर सेट करा. छोट्या छोट्या सेशन्सने सुरुवात करा, जसे की सुरुवातीला पाच, नंतर दहा मिनिटे. जसजसे तुम्ही कम्फर्टेबल होताल तसतसा हळूहळू वेळ वाढवा. तुमच्या टेक्निक्सवर लक्ष केंद्रित करा. ब्रीद अवेअरनेस किंवा मार्गदर्शित ध्यान यासारखे तंत्र किंवा टेक्निक्स निवडा. धीर धरा, बी पेशंट. तुमचे मन विचलित होईल हे ॲक्सेप्ट करा. हळूवारपणे तुमचे लक्ष तुमच्या लक्ष्याकडे परत आणा. तुमच्या अनुभवांवर चिंतन करा. प्रत्येक सेशननंतर तुम्हाला कसे वाटते, तुमच्या विचारांमध्ये किंवा भावनांमध्ये काही बदल झाले आहेत हे लक्षात घेण्यासाठी थोडा वेळ काढा. एक बिगनर्स म्हणून ध्यानधारणा स्वीकारणे. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्यानाच्या प्रवासाला सुरुवात करता तेव्हा लक्षात ठेवा की माइंडफुलनेस आणि आंतरिक शांतीचा मार्ग हा एक वैयक्तिक आणि विकसित होणारा अनुभव आहे. या मार्गदर्शनामध्ये नमूद केलेल्या विविध तंत्रांचा शोध घेऊन, जसे की ब्रीदिंग अवेअरनेस, मार्गदर्शित ध्यान आणि माइंडफुलनेस, तुम्हाला जी पद्धत सूट होईल अशी पद्धत तुम्ही शोधा.
ध्यान हे परिपूर्णता प्राप्त करण्याबद्दल नाही, तर तुमचे कल्याण वाढवणारी आणि दैनंदिन जीवनातील गुंतागुंती दूर करण्यास मदत करणारी प्रथा विकसित करण्याबद्दल आहे. संयम आणि सातत्य राखल्यास तुमचे लक्ष केंद्रित करणे, भावनिक लवचिकता आणि एकूण शांततेच्या भावनेतील सुधारणा तुमच्या लक्षात येतील. जसजसे तुम्ही सराव करत राहाल तसतशी तुम्हाला स्वतःला शिकण्याची आणि वाढवण्याची इच्छा होईल. प्रत्येक सेशन ही तुमची स्वतःची आणि तुमच्या सभोवतालच्या जगाची समज अधिक सखोल करण्याची संधी असते. म्हणून एक शांत जागा शोधा, दररोज काही क्षण बाजूला ठेवा आणि ध्यानाची परिवर्तनशील शक्ती स्वीकारा. सावधानता आणि शांततेच्या दिशेने तुमचा प्रवास आता सुरू होतोय. प्रत्येक पावलाचा आनंद घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.